मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
देवर्षी नारद एकदा भगवंताच्या घरी आले आणि सत्यभामेन सत्यभामेच्या आणि त्यांच्या गप्पा सुरू असताना त्या सत्यभा सत्यभामेनं असं सांगितलं सत्यभामेनं असं सांगितलं की मला भगवंतच जन्मोजन्मी पती मिळावा, भगवान श्रीकृष्ण हाच मला जन्मोजन्मी पती मिळावा, याच्यासाठी काय करायचं. आता देवर्षी नारद विद्वान, सगळ्या शास्त्रांचे ज्ञाते, त्यांनी काय सांगणं अपेक्षित आहे, बाबा जे स्त्रिया वट वडाची पूजा करतात वडाची पूजा करतात सात जन्म मला हाच पती मिळू दे अशी ते वडाची पूजा करतात, त्याला दोरा बांधून ठेवतात, ते नवरा समजतात की काय माहिती आहे, पण बांधून ठेवतात, ते त्याला बांधून ठेवतात आणि मग सात जन्म हा पती मिळू दे असं मागणं मागतात. गुरुवर्य चंद्रशेखर महाराज याच्यावर फार सुंदर बोलत असतात बरं का, हे फार सुंदर वाक्य त्यांनी वापरलं बरं का महाराज. त्यांनी सांगितलं की सात जन्म हाच पती मिळू दे असं कशामुळे, स्त्रिया सात जन्म हाच पती मिळू दे असं कशामुळे मागतात, तर आपलं ऐकणारा दुसरा कोणी निर्माण होणार नाही, यालाच अजून आपल्याला दाबून ठेवता येईल म्हणून. विठ्ठल विठ्ठल
आला विठ्ठल
हो, पण नारदांनी तसं काही सांगितलं नाही. नारदांनी सांगितलं तसं नाही. त्यांनी सांगितलं जी गोष्ट आपल्याला पुढच्या जन्मामध्ये प्राप्त करून घ्यायची असते ती या जन्मामध्ये त्याचा आपल्याला त्याग करावा लागतो. म्हणजे तिने सांगितलं तुला भगवान श्रीकृष्ण पुढच्या जन्मी पती म्हणून पाहिजेत ना, मग तुझ्या पतीलाच अर्पण करून टाक म्हणले मला. असं जेव्हा सांगितलं तेव्हा ती आपली भोळी भाबडी तिने सांगितलं खरंच पण पुढच्या जन्मामध्ये मला भगवान श्रीकृष्ण पती म्हणून मिळणार? हो मिळणार. झालं, हातामध्ये पाणी घेतलं आणि खऱ्या अर्थानं तत्सत कृष्णार्पण वस्तू झालं बरं का, कृष्णालाच अर्पण करून टाकलं. घेणार कोण? त्यांनी सांगितलं माझ्यासारखा माझ्यापेक्षा दुसरा कोण त्या परमात्म्याला घेणार आहे म्हटले. बस त्या देवर्षी नारदांना भगवान श्रीकृष्णाला ते अर्पण करून टाकलं. आता काय झालं, देवर्षी नारद वीणा घेऊन गेले, आतमध्ये गेले, ते राज्यसभा बसलेली होती, भगवान श्रीकृष्ण सिंहासनावरती द्वारकेमध्ये बसलेले होते. बसलेले बसलेले असताना भगवान उठले आणि त्यांनी स सत्कार केला. माणूस कितीही मोठा असेल आणि संत जर आपल्याकडे आले तर आपलं आद्य कर्तव्य आहे की आपण त्यांचा आदर सत्कार केला पाहिजे. एक शिष्ट परंपरा अशी चालत आलेली आहे की आपल्याकडे काही असो किंवा नसो, आलेल्या अतिथीला पहिले आसन दिलं पाहिजे, नंतर पाणी दिलं पाहिजे, पुढच्या सगळ्या गोष्टी नंतर. आल्यानंतर या या आपलं स्वागत आहे बसा हे आपण बोललं पाहिजे. संतांकडे सुद्धा देव आला, तुकाराम महाराजांच्याकडे सुद्धा देव आला. तुकाराम महाराजांनी तेच केलं. तुकाराम महाराजांनी सांगितलं पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी.
आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी.
आ पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी.
आ पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी.
पाहुणे घरासी
आजी आले ऋषिकेशी,
पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार? पहिला प्रश्न पडला, त्यांना बसवायचं कुठे? कारण जिथे बसवायचं कोप मोडकी जर्जर, म्हणजे काय मला सांगायचंय काय की आल्यानंतर आपण घाली संतांसी आचन आसने, पूजा करी काया वाचा मने.
पूजा करी काय वाचा म्हणे.
भगवंत महात्मा आला, भगवंत उठले आणि त्यांनी सांगितलं, म्हणले महाराज बसा. बसा म्हटल्याच्या नंतर नारदांनी सांगितलं इथं नाही बसणार म्हणले मी, मी तिथं सिंहासनावरती बसणार आहे. भगवंतांना सांगितलं सिंहासनावरती बसण्याचा अधिकार, म्हणले महाराज तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही खूप मोठे आहात, पण सिंहासनावरती बसण्याचा अधिकार ज्याचा अभिषेक झालेला आहे, ज्याचा राज्याभिषेक झालेला आहे त्या राजाचा असतो आणि इथला राजा मी असल्यामुळे इथं माझ्याशिवाय त्या आसनावरती कोणी बसू शकत नाही. भग नारदांनी सांगितलं ठीक आहे, तू राजा आहेस, तू राजा या आसनाचा तू राजा आहेस आणि जर म्हणून तू त्याच्यावरती बसतोय, राजाचा जर कोणी मालक असेल तर त्यांनी कुठे बसायचं? भगवंतांनी विचारलं म्हणजे काय? सगळं इतिवृत्त सांगितलं, तुझ्या बायकोनं मला तुला अर्पण करून टाकलं म्हणले, आता मी तुझा मालक आहे आणि तू माझा नोकर आहेस म्हणले, सरक बाजूला. भगवंताच्या लक्षात आलं, अच्छा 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 ठीक आहे, असं झालं काय, या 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 म्हटले महाराज बसा. भग नारद महर्षी आसनावरती बसले, सिंहासनावरती बसले. बाकीची माणसं सगळे विचार करू लागले, काय भगवंत म्हटले नारदांना गादीवरती बसवलंय चक्क. बर, नारद बसले. आता भगवंताच्या लक्षात आलं काय, त्यांनी सांगितलं महाराज जरा वीणा द्या, मी वीणा सांभाळतो म्हणले तुमचा, आता तुमचा जर नोकरच आहे तर काहीतरी सांभाळायला द्या मला, तुमचा वीणा सांभाळतो. नारदांनी सांगितलं बाबा ह्या वीण्याच्या जोरावर तर तुला प्राप्त केलंय म्हटले, भांडवलच गेलं तर सव कसं काय म्हणले पुढचा व्यापार होणार म्हटले. नाही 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 तसं देता येणार नाही म्हटले. मग एक काम करायचंय म्हटले, मला जरा बाजारात फिरून यायचं, चल भरे माझ्याबरोबर. बस नारद तिथून उठले, वीणा घेऊन चालले. नारदांकडे लोक बघू लागले. नारदांकडे लोक बघू लागल्याच्या नंतर नारदांना असं वाटलं मी काय करू की जेणेकरून अजून लोक मला मानतील. नारदांनी स्वतःची चप्पल काढली आणि भगवंताला सांगितलं जरा चप्पल सांभाळ म्हणले माझी, मला पायाला त्रास होऊ लागलाय. बस भगवंतानं ती चप्पल घेतली आणि डोक्यावरती चप्पल घेऊन भगवंत नारदाच्या मागे मागे चालू लागला. मला सांगा, नारदांची चप्पल भगवंतानं सांभाळली कारण नारदांचा तेवढा अधिकार आहे. सत्यभामा दान करी,
सत्यभामा दान करी,
हुजूर नाही अंगीकारी,
नाही
सेवकाच्या शिरी धरुनी चाले पादुका, सेवकाच्या शिरी धरुनी चाले पादुका,
सेवकाच्या श्री धरुणी चाले पादुका, सेवकाच्या श्री धरुणी चाले पादुका.
सत्यभामा दान करी उजूर नाही अंगीकारी, सेवकाच्या शिरी धरुनी चाले पादुका. त्यामुळे अधिकार असावा लागतो. देव चप्पल सुद्धा सांभाळू शकतो. मला सांगायचं की आपला विषय कुठून निघाला की माणूस काहीच नाही, परंतु तो किती मोठ्या मोठ्या गप्पा करत असतो. आणि संत महात्मे एवढे व्यापक आहेत, पण त्यांच्याकडे किती नम्रता आहे. अहो नम्रता किती असावी, किती नम्रता असावी. संत महात्म्यांची सेवा आमच्याकडून घडावी इथपर्यंत ठीक आहे. संत महात्म्या व्हावे त्याचे द्वारी श्वान याती अशा पद्धतीची भाषा आपण पाहतो. पडून राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई,
पडून राहीन
तये ठाई,
पडून राहीन उगाची संतांचे उगाच
उगाच संतांची पायी, उगाच संतांची पायी,
उगाच संतांचे
माणूस जेवढा मोठा तेवढा तो नम्र, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जो जेवढा मोठा तो तेवढा नम्र, आणि जो जो जेवढा लहान त्याच्याकडे तेवढा ताठा आपल्याला बघायला सापडतो. लक्षात घ्या, भाषेवरून माणसाचं माणसाची एक पात्रता कळत असते. आपण कसं बोलतोय, कोणाशी आपण कसं बोलतोय याच्यावरून आपली पात्रता ठरत असते. एक महात्मा महा महारस्त्यावरती बसला, महामार्गावरती बसला, ध्यान लावून बसला. योगायोगानं तिकडनं राजाची स्वारी येणार होती. आता झालं असं, राजाची स्वारी येणार म्हटल्याच्या नंतर आपल्याकडे सुद्धा मोठमोठी नेते मंडळी जेव्हा येणार असतील, पंतप्रधान राष्ट्रपती समजा येणार असेल, तर आजूबाजूच्या लोकांना सगळा रस्ता रिकामा करावा लागतो. काही रस्ते बंद रस्ते बंद केले जातात, काही लोकांना येण्यापासून थांबवलं जातं. तशा पुढे सगळी ही यंत्रणा पुढे राबत असते. तशा पद्धतीनं आता राजा येणार हत्तीवरती चालत चालत हत्तीवरती बसून, तेव्हा असा विषय झाला की पुढे काही सेवक त्या ठिकाणी रस्ता चांगला आहे की नाही हे बघण्यासाठी आले. एक शिपाई त्या ठिकाणी आला आणि शिपाई आल्याच्या ठिकाणी आल्यानंतर त्यानं बघितलं की एक साधू या ठिकाणी भगव्या वस्त्रामधला रस्त्यावरती बसलाय. त्यांनी चार शिव्या त्या साधूला हसडल्या. त्यांनी सांगितलं, चल ओ ठिकाणं म्हणले, तुला अक्कल आहे का म्हणले, राजासाहेब या ठिकाणी येणार, चल सरक. दोन चार शिव्या त्याला हसडल्या. दोन चार शिव्या हसडल्या. तो साधू एक नाही दोन नाही ध्यानस्थ बसलेला. त्याने त्याच्या साहेबाला जाऊन सांगितलं, त्या सैनिकानं साहेबाला जाऊन सांगितलं, त्या साहेबाला त्याच्या साहेबाला जाऊन सांगितल्यानंतर तो म्हटला ठीक आहे मी पाहतो म्हणले काय. त्याचा साहेब आला, त्यांनी सांगितलं ए तुला कळतं का नाही म्हणले. अरे तुरे घालून त्या महात्म्याचा त्यांनी अपमान केला. त्यांनी तरीसुद्धा तो साधू काय ऐकेना. त्यानं अजून त्याच्या वरच्या अधिकाऱ्याकडे सांगितलं, त्यानं त्यानं त्या सैन्य दलाच्या प्रमुखाला सांगितलं, म्हणले राजेसाहेब येत आहेत आणि ही अवस्था आहे. त्यांनी सांगितलं ओ बाबा तुम्हाला कळतंय का काही, राजेसाहेब या ठिकाणी येणार आहेत, चला उठा इथनं म्हणले बाजूला.
झालं. तो सुद्धा ऐकेना. प्रधानांपर्यंत बातमी गेली. इथपर्यंत राजा आता पुढे पुढे जवळ येऊ लागलेला होता त्याच्या सैन्यासह. आता प्रधान जे आले त्यांनी सांगितलं, महाराज जरा बाजूला सरका, राजेसाहेब या ठिकाणी येत आहेत. बस, तरी सुद्धा तो एक नाही दोन नाही. आणि राजेसाहेब त्या ठिकाणी त्यांचा हत्ती आला आणि राजेसाहेबांपर्यंत प्रधानांनी बातमी दिली. म्हणले हा महात्मा इतक्या वेळापासून बसलाय, म्हणले इतके जण त्याच्याकडे जाऊन आले पण हा जागेवरचा हलायला तयार नाही. राजेसाहेब म्हणले थांबा थांबा, म्हणले मला खाली उतरू द्या. राजा खाली उतरला आणि खाली उतरल्याच्या नंतर पायावरती त्यांनी डोकं ठेवलं आणि त्यांनी सांगितलं, म्हणले महाराज माझं सैन्य दल माझ्याबरोबर आहे, हत्ती घोडे माझ्याबरोबर आहेत आणि तुमच्या मध्ये बसण्यामुळे आम्हाला अडथळा होतोय, कृपया तुम्ही बाजूला बसा. ध्यानस्थ बसलेला, डोळे मिटून बसलेला तो महात्मा, त्यानं डोळे उघड डोळे उघडण्याच्या आधी सांगितलं, ठीक आहे राजन, म्हटले मी बाजूला सरकतो. त्या राजाला आश्चर्य वाटलं, त्या राजाला आश्चर्य वाटलं की यांना आपल्याला कसं ओळखलं, यांना आपल्याला कसं ओळखलं. हत्ती घोडे, त्यानं बोललं काय की हत्ती घोडे मागणं येत आहेत, राजाची स्वारी येते आणि तुम्ही थोडंसं बाजूला सरका. असं म्हटल्याच्या नंतर हो राजन म्हटल्यानंतर राजाला आश्चर्य वाटलं की यांना आपल्याला ओळखलं कसं, कारण डोळे मिटलेला हा महात्मा. तेव्हा त्याने विचारलं, म्हटले महाराज आपण ओळखलं कसं म्हटले मला. त्यांनी सांगितलं मी सगळ्यांना ओळखलं म्हटले, कोण कोण आलं होतं त्यांना ओळखलं. त्यांनी विचारलं कसं ओळखलं म्हणले. त्यांनी सांगितलं माणसाची भाषा ही त्याची पात्रता ठरवत असते म्हटले. सुरुवातीला शिपाई आला म्हणले, मला शिव्या हसाडल्या, मला कल्पना आहे की शिव्या हसाडणारा हा शिपाईच्याच कॅटेगरीचा असू शकतो. त्याच्या वरचा अधिकाऱ्याने थोडी चांगली भाषा वापरली, मला लक्षात आलं की वरवर चांगल्या चांगल्या गोष्टी जसं जसं अधिकार पद वाढत गेलं तसं तसं नम्रता होत गेली. आणि तू माझ्या चरणावरती डोकं टेकवलंस याच्यावरून माझ्या लक्षात आलं की तू राजा आहेस. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला.
ठालावी ठालावी ढालावी.
हो, माणसाकडे मोठेपणा आहे पण त्या मोठेपणा विद्या विनये न शोभते. मोठेपणा कुठल्याही गोष्टीतला मोठेपणा असेल पण माणूस जर का नम्र होत असेल, ते बंद करून टाका हा, तर तो नम्रतेनं त्या ठिकाणी शोभत असतो. तशा पद्धतीनं इथे संत महात्मे सांगतायत, तुकाराम महाराजांसारखे संत सांगतायत, नाथ महाराजांसारखे संत सांगतायत, पडून राहीन तये उगाच संतांची पायी. कारण आहे का विनाकारण, संतांच्या पायापाशी विनाकारण पडून राहील अशी भाषा तुकाराम महाराज वापरतात. याच्यापेक्षाही खालची भाषा, याच्यापेक्षाही सुमार भाषा, स्वतःला नुसतं भग संतांच्या चरणाचं दास म्हणून त्यांच्या पायापाशी पडून राहावं याच्याही पेक्षा पुढचं नाथ महाराज बोलतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
संतद्वारी कुत्रा झालो झालो, संतद्वारी कुत्रा झालो.
संतद्वारी कुत्रा, संतद्वारी कुत्रा,
कुत्रा झालो, संतद्वारी कुत्रा झालो झालो, संतद्वारी कुत्रा झालो.
संतद्वारी कुत्रा झालो, संतद्वारी कुत्रा
प्रेम रसासी सोकलो, प्रेम रसासी सोकलो, भुंकत भुंकत द्वारी आलो, द्वारी आलो, भुंकत भुंकत द्वारी आलो.
प्रेम रसासी प्रेम रसासी
भुंकत भुंकत द्वारी आलो,
भुंकत भुंकत द्वारी
संत द्वारी कुत्रा झालो, संत द्वारी कुत्रा झालो,
संतद्वारी कुत्रा झालो, संतद्वारी कुत्रा
प्रेम रसासी सोकलो राम, प्रेम रसासी सोकलो सोकलो, भुंकत भुंकत द्वारी आलो, द्वारी आलो, भुंकत भुंकत द्वारी आलो.
नाथ महाराज सांगतात, संतद्वारी कुत्रा झालो. संतांच्या द्वारामध्ये, संतांच्या दारामध्ये मी कुत्रा झालो असं नाथ महाराज सांगतात. पण संतांच्या दारामध्ये, आपल्याकडे देवाचं दार आणि संतांचं दार असे दोन विषय संत वाङ्मयामध्ये आपल्याला बघायला सापडतात. देवाच्या दारामध्ये क्षणभर उभा राहायचं, देवाची द्वारी आपण नेहमी ऐकतो, उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या, आणि संतांच्या दारामध्ये पडून राहीन तये ठाई, उगाच संतांची पायी. संतांच्या पायामध्ये, संतांच्या दारामध्ये पडून राहायचं विनाकारण, देवाच्या दारामध्ये क्षणभर. कशामुळे? देवाकडे गेल्यानंतर ज्ञानोबाराय सांगतात त्या पद्धतीनं मुक्ती मिळणार आहे. देवाकडे गेलो, त्याच्या दारामध्ये थांबलो तर मुक्तीची प्राप्ती होणार आहे, आणि संतांच्याकडे आल्याच्या नंतर पडून त्यांच्या दारामध्ये राहिलो तर भक्तीची प्राप्ती होणार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हो. मोठ्या माणसांकडे जात असताना काही दारं असतात बरं का. एखाद्या मोठ्या माणसांकडे सहज आपण घरामध्ये गेलो आणि ते समोर बसलेले आहेत असं होत नसतं. पूर्वीच्या काळामध्ये जे मोठमोठे राजे, शहेनशाह वगैरे हे होऊन गेले, बादशाह होऊन गेले, यांच्याकडे यांचे एक बसण्याची एक ठराविक जागा, दिवाने आम दिवाने खास असं त्याला उर्दूमध्ये म्हणतात. दिवाने आम म्हणजे काय, सर्वसाधारण ज्याला आपण बैठकीची खोली म्हणतो तसं ते दिवाण, मग सगळ्यांसाठी त्यांना तिथे मुक्त संचार, त्याचा आसनच्या राजाचं उच्चच, पण सगळ्यांसाठी तिथे मुक्त संचार. दिवाने खास म्हणजे काय, मग त्या येणाऱ्या माणसांपैकी जर काही विशेष माणसं असतील तर त्यांना सर्वसामान्य लोकांमध्ये बसवायचं नाही, मग त्यांना आतल्या खोलीमध्ये घेऊन जायचं आणि आतमध्ये त्यांची व्यवस्था करायची. म्हणजे काय की मोठ्या माणसाकडे जात असताना आपणही त्या पात्रतेचे असावे लागतो, तेव्हा आपल्याला आतमध्ये प्रवेश मिळत असतो. जर सर्वसामान्य व्यवहारातल्या मोठ्या माणसाकडे जाताना जर का आपल्याला काही दारं पार करावी लागत असतील तर संतांच्याकडे आणि देवाच्याकडे जात असताना जर अनेक दारं आपल्याला पार करावी लागली तर त्याच्यात काही काही विशेष नाही, ही क्रमप्राप्त आहे.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.